नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon show मध्ये तुमचं स्वागत. शेतकऱ्यांनी पेरलं आणि उगवलं नाही तर शेतकऱ्यांची चिंता वाढते, पण उगवलं आणि मात्र माल लागलाच नाही तर मात्र शेतकऱ्यांची अक्षरशः कोंडी होते. सध्या अशीच परिस्थिती राज्यातील सोयाबीन उत्पादकांची झाली आहे. सुरुवातीला तुम्ही एक व्हिडिओ पाहून घ्या, मग तुम्हाला मी काय म्हणतोय ते लक्षात येईल.
हा माझा आठ एकराचा प्लॉट आहे आणि हे फुले संगम पेरलेला आहे मी के डी एस सातशे सव्वीस. आज रोजी याले बहात्तर दिवस झाले, याले शेंग म्हणसाल तर एकही नाही. हा बा, पूर्ण वांजोटं झाड आहे, एकही शेंग नाही आठ एकरात बिलकुल. आजही याच्यात पणजी मारली टाकणं ना तरी चालते. आणि अशीच परिस्थिती आमच्या गावात शिवापुरात व्हायला आहे. ऐंशी टक्के क्षेत्र बाधित व्हायला आहे बिलकुल. म्हणजे सर्व शेतकरी हैराण झाले, काय करावं काय नाही. आणि जवळपास आठ दहा वर्ष झाले, कधी पाणी पाऊस जास्त पडते, कमी कधी कमी पडते, काय करावं सुचत नाही. यावर्षी आम्ही सबन उसनवारी करून पेरणी गिरणी केली. आता याले तीन कीटकनाशक फवारण्या दिल्या चांगल्या भारी, एक तणनाशक दिलं, दोन डवरण्या दिल्या, एक डाव निंदन केलं आणि हे पहा हे असं झालं, काहीच नाही बिलकुल याले. तरी आमची कृषी विभागाले विनंती आहे, शासनाला विनंती आहे, आम्हाला याच्यातून आर्थिक मदत देण्यात यावी.
हे शेतकरी आहेत गजानन भारसाकळे, ते आहेत अकोला जिल्ह्यातील शिवापूर येथील. त्यांचं आठ एकर सोयाबीन आहे. त्यांनी सोयाबीनचं फुले संगम केडीएस सातशे सव्वीस हे वाण पेरलं, पिकाचं व्यवस्थापन केलं, पिकाची चांगली वाढ सुद्धा झाली, पण सोयाबीनला साठ दिवस झाले फुलं आणि शेंगा काही लागल्या नाहीत अशी त्यांची तक्रार आहे. अशी एका नाही तर अनेक शेतकऱ्यांची कहाणी आहे. इतर भागातही अशीच परिस्थिती शेतकऱ्यांची आहे. असं का होतं, त्यावर काय उपाय आहेत, राज्य सरकारची यामध्ये भूमिका काय आहे, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला या व्हिडिओतून मिळणार आहेत. तर सोयाबीनच्या फुले संगम केडीएस सातशे सव्वीस किंवा किमया या वाणांमध्ये कोणताही दोष नाही. सतत पाऊस राहिल्यामुळं सोयाबीनला शेंगा लागत नाहीत असं कसबे डिग्रज जिल्हा सांगली येथील कृषी संशोधन केंद्रातील ज्येष्ठ सोयाबीन पैदासकार डॉक्टर मिलिंद देशमुख यांनी सांगितलंय. राज्यात यंदा पावसाचं प्रमाण चांगलं राहिलंय, पण काही भागात सततचा पाऊस शेतकऱ्यांसाठी डोकेदुखी ठरलाय. याबद्दल डॉक्टर देशमुख म्हणाले, अनेक भागात सतत पाऊस राहिलेला आहे, त्यामुळं सोयाबीनमध्ये फुलं आणि शेंगा खाणाऱ्या अळीचा मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव झाला. त्यामुळे बारीक फुलं आणि शेंगा खाणाऱ्या अळीनं शेतकऱ्यांचं नुकसान सुद्धा झालं. दुसरं म्हणजे वातावरणातील टोकाच्या बदलाचाही परिणाम यंदा सोयाबीन पिकावर दिसू लागलाय असंही देशमुख यांनी सांगितलंय. खरं म्हणजे एक झालं की एक समस्या सोयाबीन उत्पादकांच्या पाठकुळीवर बसून येते आहे. सोयाबीन खरीप हंगामातील प्रमुख पीक आहे. राज्यात यंदाच्या खरीप हंगामात एकावन्न लाख हेक्टरवर सोयाबीनचं क्षेत्र पोहोचलंय, ही कृषी विभागाची आकडेवारी आहे. आधीच मागच्या दोन हंगामापासून हमीभावाच्या खाली सोयाबीन विकावं लागतंय शेतकऱ्यांना. त्याचं प्रमुख कारण म्हणजे केंद्र सरकारला सुचलेली खाद्यतेल आयातीची अवदसा. मागच्या आठवड्यात पावसानं दणका दिल्यानं मराठवाडा आणि विदर्भातील सोयाबीन उत्पादकांचं मोठं नुकसान झालं. त्यात भर म्हणजे सोयाबीन पेरलं, मशागतीचा खर्च केला, सोयाबीन उगून सुद्धा आलं, पण सोयाबीनला शेंगा लागल्या नाहीत. त्यामुळं शेतकऱ्यांचा जीव मुठीत आलाय. साठ दिवसांच्या दरम्यान असलेल्या सोयाबीन पिकाला शेंगा लागलेल्या नाहीत, पण त्यामुळं शेतकऱ्यांनी घाबरून जाऊ नये असं आवाहन कसबे डिग्रज सांगली कृषी संशोधन केंद्र येथील वनस्पती रोगशास्त्र विभागातील सहाय्यक प्राध्यापक डॉक्टर सचिन महाजन यांनी केलंय. डॉक्टर महाजन यांनी काय सांगितलंय तर अनेक शेतकऱ्यांनी आमच्याकडे याबद्दल चौकशी केली आहे. फुले संगम आणि किमया या दोन वाणांबद्दल शेतकऱ्यांच्या शेंगा न लागल्याचा अनुभव आहे. परंतु एक गोष्ट लक्षात घ्यावी, बहुतांश शेतकऱ्यांचं सोयाबीन पीक सध्या साठ दिवसांचं आहे. या दोन्ही वाणांना बहात्तर दिवसांनी शेंगा लागतात. त्यामुळे सध्या फुलं येण्याची प्रक्रिया सुरू आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी बहात्तर दिवसांपर्यंत थांबावं, घाई करू नये, पिकाच्या व्यवस्थापनात योग्य पद्धतीनं काळजी घ्यावी असंही डॉक्टर महाजन म्हणाले. उशिरानं शेंगा लागणार असतील तर त्याचा उत्पादकतेवर परिणाम होईल अशीही शेतकऱ्यांची तक्रार आहे. त्यामुळं सध्या काय करता येईल असा शेतकऱ्यांचा प्रश्न होता. यावर कडधान्य सुधार प्रकल्प महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरीचे निवृत्त प्रमुख शास्त्रज्ञ डॉक्टर बाळकृष्ण जमदग्नी यांनी त्यांच्या अनुभवानुसार शेंगा न लागलेल्या सोयाबीन पिकावर फवारणी करण्याचं आवाहन केलंय. त्यामध्ये काय काय सांगितलंय तर त्यासाठी एक लिटर पाण्यामध्ये दोन मिली मॅकपीक्वेट क्लोराईड तसंच एक लिटर पाण्यामध्ये सात ग्रॅम पोटॅशियम स्क्रोनाईट तर एक लिटर पाण्यात दोन ग्रॅम चिलिटेड झिंक आणि एक लिटर पाण्यासाठी दोन मिली प्रोफोनोफस चाळीस टक्के अधिक सायफरमेथ्रिन चार टक्के पूर्वमिश्रित कीटकनाशक आणि एक लिटर पाण्यामध्ये दोन मिली थायोफायनेट मिथाईल सत्तर टक्के डब्ल्यू पी या मिश्रणाची तातडीनं फवारणी करावी असंही डॉक्टर जमदग्नी यांनी सांगितलंय. तर दुसरीकडे मात्र किसान सभेनं सोयाबीनला शेंगा न लागलेल्या शेतकऱ्यांना राज्य सरकारनं नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी केली आहे. कृषी विभाग आणि कृषी शास्त्रज्ञ सततच्या पावसानं या सोयाबीन वाणांची अतिवाढ झाल्याचं सांगताय. मुळात या वाणांची शिफारस करताना त्यामध्ये काही काळबेरं असण्याची शक्यताही किसान सभेनं व्यक्त केली आहे. याबद्दल राज्य सरकारनं चौकशी करावी आणि शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी किसान सभेचे नेते डॉक्टर अजित नवले यांनी केली आहे. ते नेमकं काय म्हणाले तेही पाहून घ्या.
राज्यभरात अनेक ठिकाणी सोयाबीनची पिकं प्रमाणापेक्षा जास्त वाढ दाखवत कमरेपर्यंत वाढली आहेत, मात्र तरी सुद्धा त्यांना शेंगा आलेल्या नाही अशा तक्रारी शेतकऱ्यांमधून समोर येत आहेत.
कृषी विभाग आणि कृषी विद्यापीठांना संपर्क केला असता सलग आणि जास्त पाऊस झाला त्यामुळे या वाणाला अशा प्रकारे शेंगा आल्या नाही असं स्पष्टीकरण दिलं जात आहे. हे वाण संबंधित शेतकऱ्यांना लागवडीसाठी बियाणांच्या रूपामध्ये सरकारने या क्षेत्रामध्ये दिलेलं आहे. कृषी विद्यापीठाने त्याची शिफारस केलेली आहे. कृषी विद्यापीठे ज्यावेळी संशोधन करतात त्यावेळी अशा प्रकारचं वाण सलग पावसाच्या क्षेत्रात येऊ शकतं किंवा नाही याच्याबद्दल अभ्यास झालेला असणं अपेक्षित आहे. हा अभ्यास झाला होता का? अभ्यास झाला असतानाही त्यांनी या बियाणांची सलग पावसाच्या क्षेत्रामध्ये शिफारस केली का? आणि त्यांनी शिफारस केली नसताना सुद्धा मग सरकारने तरी सुद्धा पावसाच्या सलग क्षेत्रामध्ये अशा प्रकारची बियाणं कृषी विभागाच्या वतीनं वितरित का केली? शेतकऱ्यांना ती का लावायला लावली गेली? हे सगळे प्रश्न या निमित्तानं उपस्थित झालेले आहेत. शेतकऱ्यांचं याच्यामध्ये नुकसान होत आहे, त्यामुळे या संबंध प्रकरणाची चौकशी झाली पाहिजे आणि यामध्ये कोणी दोषी असेल तर त्यावर कारवाई झाली पाहिजे. अशा प्रकारची चुका चुकीची शिफारस आणि चुकीच्या बियाणांचं वितरण हे शेतकऱ्यांना अधिक खड्ड्यात घालणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या बाबत अशी कोणत्याही प्रकारची चूक ही महागात पडते आणि म्हणून आम्ही मागणी करतोय की या संबंध प्रकरणाची चौकशी झाली पाहिजे आणि शेतकऱ्यांचं नुकसान सरकारने आपल्या तिजोरीतून भरून दिलं पाहिजे, ही मागणी किसान सभेच्या वतीनं आम्ही करतो आहोत.
सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांची सरकारच्या शेतकरी विरोधी धोरणांनी आधीच अक्षरशः कोंडी केलेली आहे. त्यामुळे सोयाबीन उत्पादक जेरीस आलेत. खरीप हंगामाच्या सुरुवातीला बोगस बियाणं आणि कृत्रिम टंचाईनं शेतकऱ्यांची लूट केली. शेतकऱ्यांना बियाण्यासाठी अधिकचे पैसे मोजावे लागले. त्यावेळी कृषी विभागानं कारवाईच्या नावाखाली लुटूपुटूची लढाई करत वेळ मारून नेली. मान्सूननं चांगली यंदा साथ दिली आहे, पण काही भागात अतिवृष्टीनं पीक होत्याचं नव्हतं केलंय. त्यात कीड रोगानं सुद्धा दणका दिलाय. शेतकऱ्यांचं सोयाबीन एक महिन्यात तयार होईल, पण बाजारात लीन सीझनमध्येच हमीभावाच्या खाली दर आहेत. सोयाबीन अनुदानाची शेतकरी वाट पाहतायत, तर सोयाबीन हमीभाव खरेदीचं काय होईल ते वेळेवर समजेलच. अशा चहूबाजूनं चक्रव्यूहात अडकलेल्या सोयाबीन उत्पादक शेतकरी आता मात्र मेटाकुटीला आलेत. राज्य सरकारला आता तरी जाग येणार का? आणि सोयाबीन उत्पादकांना नुकसान भरपाई असेल किंवा अनुदान असेल याची रक्कम लवकरात लवकर मिळणार का, हा खरा प्रश्न आहे. या माहितीसोबत मी तुर्तास इथेच थांबतोय. तुमच्या सोयाबीन पिकाला शेंगा किंवा फुलं आले नाहीत किंवा तुमच्या आजूबाजूच्या शेतकऱ्यांच्या बाबतीत असं घडलंय का? तुम्हाला असा काही अनुभव आला असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून हो किंवा नाही सांगा. आला असेल तर तो सविस्तर सांगा. मी दररोज संध्याकाळी सहा वाजता ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.